नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया. सकाळ सकाळचं मी मस्त असं ग्राइंडर लावलेलं आहे, त्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली आहे. आज मूग डाळीचं चिलं बनवायचं आहे. सोबत तुम्ही लसूण आणि थोडीशी एक मिरची टाकली तरी चालेल, छान असं ग्राइंड होतं. त्यांचा प्रश्न असो की माझं तूप आहे ते पांढरं होत नाही किंवा तुपाचा वास येतो, कडू वास येतो किंवा कसा तर वास येतो, तर काय करायचं आहे ते बघा. मी तर दही घेतलेलं आहे, माझं शाई जी आहे साठलेली ती घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे थोडंसं. माझ्याजवळ इलेक्ट्रिकल बीटर आहे, त्यांनाच मी लोणी काढत आहे. बघा इथे कंटिन्युअसली हाय मोडला मी फिरवत आहे. बघा हे साधारण 5 मिनटं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि खूप जणांना प्रश्न होतो की फ्रीजमधून बाहेर काढल्या काढल्या लोणी तयार होतं का, तर होतं. इथं काय केलेलं आहे बघा, मी फ्रीजमधून डायरेक्ट बाहेर काढलं होतं, थोडीशी शाई होती ती पाणी टाकून फोडून घेतली होती. त्यानंतर मी भरपूर पाणी ॲड केलेलं आहे. जास्त पाणी घातल्यानंतर लोणी पटकन निघतं आणि थोडंसं चांगलं निघतं आणि थोडंसं वास कमी येतो. बघा इथे आता मी कंटिन्युअसली परत फिरवायला चालू केलेलं आहे. बघा हे बघा लोणी तयार झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवत आहे. सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं, एक गोळा बनतो ह्याचा आणि तुम्हाला मी दाखवते. बघा अशा तऱ्हेने लोणी तयार झालेलं आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये खूप छान पद्धतीने लोणी तयार झालेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, हे लोणी पुन्हा बाहेर काढून आपण हे 4 ते 5 वेळा एका स्वच्छ गार पाण्याने लोणी धुवून घेणार आहे सेपरेट, जेणेकरून काय होणार आहे, लोणी आहे ते आपल्या पांढरं शुभ्र निघेल आणि वास पण येणार नाही आणि तूप पण खूप खमंग असा वास येऊन जाईल तुपाचा. बघा इथे मी गोळा तयार करत आहे, अगदी हळुवारपणे गोळा तयार केलेला आहे. आणि हे बघा लोणी तयार झालेलं आहे. आता याला पण गोळे करून पुन्हा एकदा आपण पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. बघा इथे माझं शेवटी 5 वेळा मी धुवून घेतलेलं आहे. बघा अशा रीतीने मी नेहमीच लोणी काढताय. बघा किती पांढरं शुभ्र आपलं लोणी आलेलं आहे इथे. आणि जर आलं नसेल तर आम्ही एकदा दोनदा धुतलं तरी चालेल, काही फरक पडत नाही.